कुस्ती लागलेली प्रकाश बनकर आणि महेंद्र गायकवाड ही चितपटीची कुस्ती आहे. दोघांची कुस्ती आहे
पहिलवान पैलवान गुण घ्यायला काय लागतंय हे आहे.
जबरदस्त कुस्ती चालू आहे.
फुल्ल जवानी असते फुल्ल पॉवर असते मस्तीचा सगळा खुराक खायचा आणि साधुत्वाने राहायचा आणि हेच तपा हेच उपासा
वेग प्रवास वरून घेऊन कुस्ती करा माग सरकून करू नका.
हो अगदी बरोबर. आणि हो.
टाय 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 वा रे वा दोन वेळा गुन्हा आणि गुन्हा पाठवला
बाप रे बाप बाप रे बाप बाप रे बाप. काय? पटाला लागला होता सगळ्यांना वाटलं हात वरती जातोय माऊलीचा विजय म्हणून.
पैलवान हा शरीरशास्त्राचा उत्तम अभ्यासक असतो. पैलवान हा मानसशास्त्राचा उत्तम अभ्यासक असतो. समोरचा किती दमलाय किती थकलाय आपल्याकडे काय पॉवर आहे किती प्रमाणात हल्ला केला पाहिजे मानसशास्त्र पाहिजे पैलवान जवळ.
साठला नागपूरला अधिवेशन झालं. आणि साठच्या अधिवेशनामध्ये ठरलं पुढच्या वर्षीपासून महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा चालू करायच्या. आणि तारीख ठरली
एक सहा एकोणीसशे एकोणसाठ.
वीस नोव्हेंबर ते सव्वीस नोव्हेंबर. आणि सव्वीस नोव्हेंबरला फायनलला आले शाहूपुरीचे दिनकर धयारी आणि मुंबईचे.